शेतकऱ्यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू. कैलास येसगे. अतिवृष्टी अनुदान दोन हजार चोवीसचा निधी मंजूर होऊनही कृषी व महसूल यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळे आजतागायत याद्या पूर्ण झाल्या नाहीत. अनेक गावांच्या याद्या या अर्धवट बनवण्यात आल्या आहेत. यामुळे अतिवृष्टीग्रस्त शेतकरी अनुदानापासून वंचित राहतील अशी भीती ग्रामीण भागात निर्माण झाली आहे. त्याचबरोबर अनेक तांत्रिक अडचणींमुळे दोन हजार तेवीसचे अतिवृष्टीचे अनुदानही आज तागायत अनेक शेतकऱ्यांना मिळाले नाही. याच पार्श्वभूमीवर शेतकरी नेते तथा काँग्रेस पार्टीचे जिल्हा प्रवक्ते कैलास येसगे कावळगावकर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदार भरत सूर्यवंशी यांना शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. अतिवृष्टीच्या अनुदानासोबतच पी एम किसान सन्मान योजनेतील त्रुटी तात्काळ दूर करून वंचित शेतकऱ्यांना न्याय द्यावा, खरीप दोन हजार तेवीसचे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना तात्काळ अदा करण्याचे विमा कंपनीला आदेश द्यावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या वरील मागण्या तात्काळ पूर्ण करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू असा धमकीवजा इशारा यावेळी कैलास येसगे कावळगावकर यांनी प्रशासनाला दिला आहे. वरील मागण्या तात्काळ मार्गी लावू असे तहसीलदार भरत सूर्यवंशी यांनी सांगितले आहे. या प्रसंगी गोविंदराव पाटील, शिवकुमार शेटकर, सुभाष कदम, गंगाधर आऊलवार, मारुती पाशमवार, मारुतराव लखेकर, गोपाळ मोरे, ॲडव्होकेट महेश देशमुख, अनिल राठोड, विजय पाटील, महादप्पा मठपती, संतोष मिनके, विनोद धडके, संदीप पाटील, कावळगावकरांचे वसंत बटणे, योगेश बिरादार, शंकर हेडगुळे, सदाशिव झेंगाटे, शेषराव घंटे, संतोष लंजवाडे, राजू देशमुख आदी शेतकरी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Smita Patil, Mind Light media.